जय शिवराय मित्रांनो, मी Pratik bhondwe. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. कौंडण्यपूर येण्यासाठी अमरावतीवरून बसेस मिळतील. 40 ते 45 किलोमीटर आहे. आर्वीवरून 11 किलोमीटर. आर्वीवरून तसेच तुम्हाला बसेस पण मिळतील.
जय गंगे माता, ओ मैया जय गंगे. नर तुमको धागा,
उपाय काढ.
जो नर तुमको धागा मनवांछित.
कौंडण्यपूर रुक्मिणी माता मंदिर यात्रा ही विदर्भातील अत्यंत प्रसिद्ध भक्तिमय आणि परंपरेशी जोडलेली यात्रा आहे. कौंडण्यपूर हे स्थान महालक्ष्मी स्वरूप रुक्मिणी माता जन्मस्थान मानले जाते. या ठिकाणी रुक्मिणी माता आणि कृष्ण यांचे स्वयंवर झाले अशी परंपरा सांगितली जाते. म्हणूनच हा परिसर पवित्र स्वयंवर स्थान म्हणून प्रसिद्ध आहे.
कौंडण्यपूरमध्ये वर्षभर भक्त येत असतात, पण काही महिन्यातच मोठी यात्रा भरते. कार्तिक एकादशी, कार्तिक पौर्णिमा. कार्तिक महिन्यात दररोज भक्तांची गर्दी असते. भजन, कीर्तन, गंगा आरती पण असते. कौंडण्यपूरचा फेमस चिवडा ट्राय केला. तुम्ही कधी आले तर नक्की एकदा चिवडा ट्राय करा.
आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल.